नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण न्यूमरोलॉजी अर्थात लोशु ग्रिड कुंडली, अंक कुंडलीवरून नावामध्ये काय पॉवर असते अर्थात नावाची ताकद काय असते याचा आढावा घेणार आहोत. आज आपण मिसिंग नंबर्स रेमेडीजमध्ये कैलासवासी श्री रतन टाटा यांच्या जन्मदिनांकावरून लोशु ग्रिड कुंडली मांडून त्यांचे नाव व त्यांचा नंबर त्यांच्यासाठी कशा प्रकारे लकी ठरले याचा आढावा आज आपण घेणार आहोत. त्यांच्या नावाने त्यांच्या बर्थ कुंडलीमध्ये, लोशु ग्रिड कुंडलीमध्ये, अंक कुंडलीमध्ये कशा प्रकारे राजयोग केला याचा आढावा आज आपण घेणार आहोत. अर्थात आपण कैलासवासी श्री रतन टाटा यांच्या जन्मदिनांकावरून त्यांची लोशु ग्रिड कुंडली तयार करू व त्याचा फलादेश पाहू. रतन टाटा यांची जन्मतारीख होती अठ्ठावीस बारा एकोणीसशे सदतीस. अर्थावरून आपण लोशु ग्रिड कुंडली तयार करू. अठ्ठावीस बारा एकोणीसशे सदतीस त्यांची जन्मतारीख होती. अठ्ठावीस दोनच्या ठिकाणी दोन आपण घेतले लोशु ग्रिड कुंडलीनुसार. आठच्या ठिकाणी आपण आठ घेतले. बारा एक दोन, एकच्या ठिकाणी आपण एक घेतला. दोन परत दोन, अठ्ठावीस बारा एकोणीसशे सदतीस, अर्थात एक परत एक, नऊ, नऊच्या ठिकाणी नऊ घेतले आपण. नऊ इथं आहे म्हणून इथं घेतला. लोशु ग्रिड कुंडलीमध्ये नऊ इथं घेतला. सदतीस तीनच्या ठिकाणी तीन घेतले आपण. सातच्या ठिकाणी आपण सात घेतले, सदतीसचे सात. त्यांचा मुलांक आठ आणि दोन एक येतो, परत एक, रिपीट एक झाला तीन वेळा. भाग्यांक त्यांची संपूर्ण बेरीज सहा येते, सहाच्या ठिकाणी सहा घेतले आपण. अशा प्रकारे त्यांचा कुवा नंबर, कुवांक नऊ येतो, परत नऊ घेतले आपण. अशा प्रकारे अर्थात रतन टाटा यांच्या लोशु ग्रिड अंककुंडलीमध्ये बर्थ चार्टमध्ये फक्त दोन प्लेन तयार झालेले आहेत, दोन ओळी पूर्ण झालेल्या आहेत. अर्थात पहिली ओळ दोन सात सहा, अर्थात हा ऍक्शन प्लेन आहे, दोन सात सहा हा प्लेन त्यांच्या कुंडलीमध्ये तयार झालेला आहे. तसेच आठ एक सहा, आठ एक सहा हा प्रॅक्टिकल प्लेन, दोन सात सहा हा ऍक्शन प्लेन असल्यामुळे अशी व्यक्ती ऍक्टिव्ह असते, कार्यक्षम असते. तसेच आठ एक सहा प्रॅक्टिकल प्लेन असल्यामुळे अशी व्यक्ती व्यवहारी असते, व्यवहारिकता खूप चांगली असते अशा व्यक्तीकडे, प्रॅक्टिकल बॅलन्सिंग नेचर असतं अशा व्यक्तीचं. अर्थात हे दोनच प्लेन फक्त त्यांच्या कुंडलीमध्ये मूळ तयार झालेले आहेत. परंतु त्यांच्या नावाने कशा प्रकारे राजयोग केला, अर्थात त्यांचे नाव त्यांना लकी कशा प्रकारे ठरले याचा आपण आढावा घेऊया. रतन टाटा यांचे स्पेलिंग अर्थात R A T A N, अर्थात आर प्रत्येक अक्षराची व्हॅल्यू फिक्स असते, हे आपण शिकलेलो होतो अगोदर. अर्थात आर बरोबर दोन, ए बरोबर एक, टी बरोबर चार, ए बरोबर एक, एन बरोबर पाच. अशा प्रकारे प्रत्येक अक्षराची रतन टाटांच्या नावाच्या प्रत्येक अक्षराची बेरीज केली असता तेवीस होते. दोन अधिक तीन बरोबर पाच. रतन टाटा हे नाव पाच नंबर सूचित करते. अर्थात मिसिंग रेमेडीजमध्ये अर्थात त्यांच्या नावानं त्यांना पाच हा अंक दिला.
अर्थात हा पाच अंक कुंडलीमध्ये आल्यामुळे, त्यांच्या नावाच्या स्पेलिंगमुळे आल्यामुळे त्यांच्या कुंडलीमध्ये अजून तीन प्लेन तयार झाले, अर्थात तीन ओळी पूर्ण झाल्या व दोन राजयोग तयार झाले व एक इमोशनल प्लेन तयार झाला. अर्थात आठ पाच दोन हा महत्वाचा राजयोग तयार झाला. तसेच नऊ पाच एक हा सुद्धा राजयोग will power असणारा, श्रीमंत माणसांच्या बर्थ चार्टमध्ये आढळणारा will power असणारा हा राजयोग तयार झाला व तीन पाच सात हा इमोशनल प्लेन सुद्धा त्यांच्या कुंडलीमध्ये पाच या अंकामुळे तयार झाला. अर्थात आपण म्हणतो नावात काय आहे, परंतु नावात बरंच काय असतं. अशा प्रकारे हा पाच अंक त्यांना खूप लकी ठरला. अशा प्रकारे आपण आपल्या नावाच्या स्पेलिंगमध्ये बदल करून आपण आपला अंककुंडलीमध्ये रेमेडीज करत असतो. त्याचप्रमाणे आपला मोबाईल घेताना, आपला गाडीचा नंबर घेताना सुद्धा अशा प्रकारे मिसिंग अंकाची रेमेडीज करून आपण आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणू शकतो. अर्थात या न्यूमरॉलॉजीमध्ये मिसिंग अंकावर रेमेडीज अशा प्रकारे केली जाते व त्याचा फायदा लोकांना होत असतो. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.